Shri Swami Samarth. आज आपण वटपौर्णिमेविशेष पती पत्नीसाठी खास काही उपाय बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. वटपौर्णिमेला पारंपरिक पूजेबरोबरच करा हे उपाय, घर सुख शांती समृद्धीने भरेल. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी पत्नी वटपौर्णिमेचे व्रत करते. काही खास उपाय घरात आनंद घेऊन येतील लक्ष्मीनारायणाच्या जोडीबरोबरच. इच्छित पती दीर्घ आयुष्य मिळावे म्हणून शंकर पार्वतीचीही उपासना केली जाते. तीच उपासना या वटपौर्णिमेच्या व्रतानिमित्त केल्याने पती पत्नीच्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी येते असं तज्ज्ञ सांगतात. पारंपरिक वटसावित्री पौर्णिमेच्या पूजाविधीबरोबर हे काही खास उपाय करणे योग्य ठरेल. पहिला उपाय, वटपौर्णिमेला भगवान शंकरांना बेलपत्र आणि माता पार्वतीला सुहासिनीचे वाण सर्व शृंगार अर्पण करावा. यामुळे वैवाहिक आयुष्य आनंद नांदतो असं मानलं जातं. उपाय दुसरा, ज्यांचं लग्न जमत नाही अशा लोकांनी या दिवशी उपवास करून शंकर आणि पार्वती यांच्या मंत्राचा जप करावा. यामुळे लवकर विवाह होईल. तिसरा उपाय, वैवाहिक जीवनात तणाव असेल तर पत्नी पती शंकर पार्वती मंदिरात जाऊन 11 परिक्रमा माराव्यात, ताण दूर होण्यास मदत होते. चौथा उपाय, वटपौर्णिमेला शिवमंदिरात बसून पती पत्नीने मंगल स्तोत्राचं पठण केलं तर त्यांच्या वैवाहिक आयुष्यातले सर्व त्रास दूर होतील. पाचवा उपाय, या दिवशी देवाला खिरीचा नैवेद्य दाखवा, म्हणजे तुमच्या विवाहित आयुष्यातही माधुर्य येईल. सहावा उपाय, या दिवशी शंकर पार्वतीला पांढरे फूल नक्की चढवा, यामुळे विवाहित आयुष्यात शांती राहते. अशा प्रकारे मी माझ्या परीने तुम्हाला छोटीशी माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला मी जे व्हिडिओ टाकत राहते ते तुम्हाला बघायला मिळतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मला कमेंट करून कळवा. श्री स्वामी समर्थ.